नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या G T H Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम मी आपले जे सबस्क्रायबर्स आहे, त्यानंतर आपले जे व्ह्युअर्स आहे त्यांचा मनापासून धन्यवाद मानतोय, कारण त्यांनी एका मराठी माणसाला सपोर्ट करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यांच्या या सपोर्टमुळेच अवघ्या चारच महिन्यात आपला चैनल Monetize झाला आहे. तुम्ही view चॅनलमधून बघू शकता आपले दोन हजार प्लस सबस्क्रायबर आणि अवघ्या वीस ते चोवीस व्हिडिओमध्येच आपला चॅनल हा Monetize झाला आहे. कारण सुरुवातीला एक यूट्यूब चॅनल चालू करण्यासाठी माझ्या मनात अनेक शंका होत्या, आपण करावा का नाही, लोकांना तो आवडेल का नाही, त्यानंतर आपण जे कंटेंट घेऊन उतरले ते लोकांच्या कामात येईल का नाही, अशा अनेक शंका माझ्या मनात होत्या. त्यांच्या अनुभवानुसार काही काही मित्र चार ते पाच वर्षापासून आपला चॅनल त्यांनी चालू केला आहे, पण अद्यापर्यंत तो Monetize झाला नाही. तर मग आपण ही आत्ताच सुरुवात करतोय, त्यानंतर आपला चॅनल Monetize कधी होईल किंवा आपले सबस्क्रायबर्स कधी वाढतील, ही अशी शंका माझ्याही मनात होती. आणि आपण जे कंटेंट घेऊन उतरतोय, म्हणजे जी लँग्वेज घेऊन उतरतोय ती आपण एक मराठी लँग्वेज घेऊन उतरतोय, म्हणजे मराठी ही फक्त मराठी माणसापुरतीच मर्यादित राहील, त्यात त्याला लिमिटेशन येतील. आपले जे मराठी व्ह्युअर्स आहे ते थोडे कमी प्रमाणात असल्यामुळे ते आपले सबस्क्रायबर लवकर वाढणार नाहीत किंवा आपल्याला पाहिजे ते व्ह्युअर्स भेटणार नाहीत, अशी शंका माझ्या मनात होती. पण तुम्ही बघू शकता, कारण त्याला कंटेंट जर चांगला असेल आपलं तर नक्कीच भाषा त्या ठिकाणी मॅटर करत नाही. लोकांच्या उपयोगी येणारी माहिती जर असेल तर नक्कीच लोक तुम्हाला सपोर्ट करतील, हे मला माझ्या अनुभवातून जाणवलं आहे. आणि तेच मी इतर जे यूट्यूबर्स यूट्यूब क्षेत्रात येणारे असतील मी त्यांना हेच सांगू शकतो की आपलं कंटेंट जर चांगलं असेल तर किंवा जे लोकांच्या उपयोगी येणारी माहिती घेऊन जर तुम्ही उतरलात तर नक्कीच तुम्हाला पब्लिक ही सपोर्ट केल्याशिवाय राहणार नाही आणि त्यातून तुमचा चॅनल लवकरात लवकर Monetize होऊन तुम्हाला मदत होईल. हा व्हिडिओ बनवण्याचा मूळ उद्देश म्हणजेच आपले जे सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्स आहे त्यांचा धन्यवाद मानण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. पण त्यातूनच मी माझा यूट्यूब चॅनल चालू करण्यापासूनची जी जी कल्पना आहे, त्यानंतर यूट्यूब चॅनल चालू केल्यानंतर तर आत्ता Monetize होईपर्यंत माझा एक अनुभव हा शेअर करावा वाटतोय आणि जे नवीन येणारे यूट्यूबर्स आहे त्यांना नक्कीच तो कामात येईल, त्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवतोय. कारण सुरुवातीला यूट्यूब चॅनल चालू करावा अशी माझ्या डोक्यात कल्पना आली, पण यूट्यूब चॅनल चालू करण्यासाठी जी आवश्यक सामग्री आहे, आपल्याला माझ्या मनात येत होतं की मला कॅमेरा लागेल, माईक लागेल, त्यानंतर लाईटिंग इफेक्ट वगैरे लागतील, अशा अनेक गोष्टी माझ्या मनात होत्या. ह्या गोष्टी राहिल्या तरच आपलं चॅनल चालू करू शकतो. पण मी बरेच काही मित्रांचे, सहकाऱ्यांचे, काही जे मोठे यूट्यूबर्स आहेत त्यांचे व्हिडिओ बघितले, त्यातून मला एक मदत मिळाली की तुम्ही आपल्याजवळ असलेल्या साधनांचा उपयोग करूनसुद्धा आपला चॅनल चालू करू शकता. म्हणजे आता जवळपास सगळ्यांकडेच स्मार्ट मोबाईल आहे, त्याच्यातून आपण व्हिडिओ शूट करून आणि एक साधा स्टँड जरी घेतला तरी त्याच्यातून आपण आपला चॅनल हा चालू करू शकतो. त्याला खूप काही साधन सामुग्रीची आवश्यकता नाही. आणि झालं लाईटिंग इफेक्टसाठी तर तुम्ही डेच्या प्रकाशात म्हणजे उजेडात जर शूट केला आहे तर ते सगळ्यात कुठल्याही लाखोच्या लाईटिंगपेक्षा तुम्हाला ते लाईटिंग इफेक्ट तो खूप छान आहे. म्हणजे दिवसाच्या उजेडात आपण व्हिडिओ बनवला, अगदी आपल्या साध्या मोबाईलमध्ये जरी बनवला तरी त्याची क्वालिटी उत्तम येऊ शकते. मी हा जो व्हिडिओ बनवतोय हा पण मी माझ्या मोबाईलमधूनच बनवतोय, तो मी आता तो कनेक्ट केला असल्यामुळे मला तो दाखवता येणार नाही. त्यानंतर एक स्टँड घेतला आहे आणि मी एक माईक घेतला आहे, त्याच्यावरून मी माझा हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न चालू केला आहे आणि त्यात खूप कमी कालावधीतच लोकांनी चांगला सपोर्ट केल्यामुळे मी त्यांचे खूप मनापासून धन्यवाद मानतोय. त्यानंतर चा चॅनल चालू तर केलाच मी, त्यानंतर मला थोडा एडिटिंगसाठी प्रॉब्लेम येत होता, पण एडिटिंगला पण तुम्हाला भरपूर असे ॲप आहे, त्यांची मदत घेऊन तुम्ही तुमचा व्हिडिओ हा एडिट करू शकता. त्यानंतर ज्या यूट्यूबच्या पॉलिसीज आहे त्या फॉलो करूनच आपल्याला हा व्हिडिओ बनवणं हे खूप गरजेचं आहे. साधारण काही व्हिडिओ बनवले पण मला त्या पॉलिसीजबद्दल काही कल्पना नसल्यामुळे मी एक कामगार बंधूंसाठी एक व्हिडिओ बनवलेला होता की बांधकाम कामगारांनी कामगारांचा फॉर्म घरी बसल्यास कसा भरायचा आहे. हा फॉर्म भरत असताना त्यात माझ्याकडून म्हणजे पूर्ण माहिती तर फॉर्म भरण्यासाठी भरावीच लागते, पण त्याच्यात एक मोबाईल नंबर मी टाकला आहे आणि तो मोबाईल नंबर ब्लर न करताच तो काही सेकंदासाठी तिथं शो झाला आहे, पण यूट्यूबने तो लगेच पकडला आहे की तुमच्या ह्या व्हिडिओमध्ये यूट्यूबच्या पॉलिसीचं उल्लंघन होतं आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ डिलीट करण्यात येतो आहे. त्यासाठी त्यांनी मला स्पष्टीकरणसाठी काही दिवस दिले की तुम्ही ते क्लिअर करून तो व्हिडिओ तुम्ही अपलोड करू शकता आणि तो परत रिवॉच यूट्यूब यूट्यूबवर जे आहेत किंवा आपले यूट्यूब फॅमिली जी आहे तो पूर्ण व्हिडिओ बघून तो परत अपलोड करायचा का नाही, त्याच्यात ते पॉलिसीचं उल्लंघन होतं आहे का नाही हे करून मग तो ट यूट्यूब ठरवेल की हा व्हिडिओ ठेवायचा का डिलीट करायचा आहे. पण मी तो करेक्शन करण्याचा प्रयत्न केला आहे, पण मला एडिटिंग चा प्रॉब्लेम येत असल्यामुळे मी पाहिजे तसा तो नंबर तर ब्लर केला आहेच, पण त्यापुढे माझा क ॲड्रेस पण शो झाला आहे. ॲड्रेससुद्धा आपल्याला तिथं त्या यूट्यूबवर दाखवावा लागत नाही, तर त्यामुळे यूट्यूबने माझा तो व्हिडिओच डिलीट केला आहे. आणि सगळ्यात आवडीचा माझा तो व्हिडिओ होता, म्हणजे त्याला जवळपास अल्पावधीतच त्याचे जवळपास अठरा ते वीस हजार व्ह्यूज आले होते आणि त्याचा जो वॉच टाईम आहे तो बाराशे ते तेराशे वॉच टाईम झालेला होता. म्हणजे मी चॅनल चालू केल्यानंतर साधारण एका महिन्याभरातच चॅनलने एकदम गती पकडली. म्हणजे जवळपास माझा त्या कालावधीत जवळपास दोन हजार प्लस वॉच टाईम झालेला होता आणि हजारच्या आसपास सबस्क्रायबर होत आले होते. मला असं वाटलं की अवघ्या आता आपल्या काही दीड ते दोन महिन्यातच आपला चॅनल हा Monetize होण्यास आपल्याला मदत मिळणार आहे. पण अशातच त्या पॉलिसीचं उल्लंघन झाल्यामुळे यूट्यूबने माझा तो व्हिडिओ डिलीट केला आणि यूट्यूबने तो व्हिडिओ डिलीट केल्यामुळे तो वॉच टाईमही त्या व्हिडिओसोबतच गेला. त्याच्यातही माझा काही हिरमोड झाला आहे की आता आपण एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवलेला आहे आणि यूट्यूबच्या एका छोट्याशा पॉलिसीजमुळे किंवा त्यां ती पॉलिसी तर पाहिजे तर खूप महत्त्वाची आहे, पण आपल्याला माहीत नसल्यामुळे त्या पॉलिसीजमुळे माझा व्हिडिओ तो यूट्यूबने डिलीट केला आहे. त्यात परत मी काही दिवसांसाठी स्टॉप केलं आहे. मग आपण आता असे व्हिडिओ बनवले आणि त्याच्यात जर अशा पॉलिसीचं उल्लंघन झालं ते डिलीट केलं तर आपल्या मेहनतीला काही महत्त्वच नाही, अशा मनात माझ्या शंका येत होत्या. त्याच्यामुळे मी काही दिवस व्हिडिओ बनवणं थांबवलं. तुम्ही बघू शकता किंवा आपल्या ज्या व्हिडिओ आहे त्याच्यात काही काही व्हिडिओमध्ये पंधरा ते वीस वीस दिवसांचा सुद्धा गॅप आहे, तरीसुद्धा अवघ्या चारच महिन्यात आपला चॅनल Monetize झाला आहे. त्याच्यात जर आपलं सातत्य राहिलं असतं, कंटिन्युटी जर राहिली असती, रोजचा एक व्हिडिओ जर आपण त्याच्यात अपलोड केला असता तर अवघ्या एका महिन्याच्या आतच आपला चॅनल Monetize झाला असता, यात शंका नाही. मग माझं जे नवीन यूट्यूबर्स आपलं यूट्यूब चालू करण्यासाठी जे प्रयत्न करत आहेत त्यांना एकच सा माझ्या अनुभवातून त्यांना सांगावं असं वाटतं आहे की तुम्हाला जर एक यूट्यूब पार्टनर म्हणून काम करायचं आहे तर त्याच्यासाठी खूप काही करण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. तुमच्याकडे एक साधा फोन असणं आवश्यक आहे, त्यानंतर एक चांगला माईक घ्यायचा आहे आणि एक चांगला स्टँड घ्यायचा आहे, याच्यातून तुम्ही तुमचे व्हिडिओ बनवू शकता. त्यानंतर एक लोकांना फायद्यात येईल किंवा लोकांच्या कामात येईल असं कंटेंट घेऊन जर तुम्ही उतरलात तर तुम्ही नक्कीच त्यात यशस्वी व्हाल. आणि भाषेचं जर झालं तर तुम्हाला येत असलेली भाषेतूनच आपला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करा. आता जर समजा मी आता म मराठी मी चांगल्या प्रकारे बोलू शकतो, पण त्यातच हिंदी कंटेंट जर म्हटलं तर हिंदी ती माझी हेलपटी खाऊ शकते, मग ते लोकांना असं पचनी पडणारी भाषा होणार नाही ती, किंवा लोकांना ते आवडणारही नाही. म्हणून आपलं जे मुळात जी भाषा आहे त्या भाषेतूनच तुम्ही उतरले तरी तुम्ही त्यात यशस्वी नक्कीच होऊ शकता. कारण तुम्ही बघू शकता भरपूर जे आपले मराठी यूट्यूबर्स आहे त्यांचं कंटेंट चांगलं असल्यामुळे लोकांनी त्यांना साहजिकच एक प्रकारे आपण डोक्यावर घेतले असं म्हणता येईल. म्हणजे ते चांगलं यूट्यूबतून कमवत आहे. तसंच आपलं जर झालं हे तर मी मराठीपुरतंच आवडतो आहे. आपला जो खानदेश पट्टा आहे काही लोक तर आपली अहिराणी भाषा घेऊन त्याच्यात उतरले, पण मग ते सुद्धा चांगल्या प्रकारे यशस्वी झाले. त्याच्यात आपण ते बघू शकतो आपले अशोक पाटील आहे. आपल्याला अवगत असलेल्या भाषेतच आपण चांगल्या प्रकारे माहिती देऊ शकतो आणि ती लोकांना नक्कीच उपयोगी पडेल आणि आवडेलसुद्धा. त्यात नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल अशी मी आशा करतोय. मला माझ्या अनुभवातून मराठी तरुणांना एकच सांगावं असं वाटतं की जे यूट्यूबवर येण्यासाठी म्हणजे यूट्यूबमधून पैसे कमवण्यासाठी जे उत्सुक आहे किंवा जे यूट्यूब चॅनल चालू करण्यासाठी उत्सुक आहे, ज्यानंतर चॅ ज्यांनी चॅनल चालू केलेला आहे ऑलरेडी पण Monetize होण्यासाठी प्रॉब्लेम येतो आहे, त्या तरुणांना माझं एकच सांगणं आहे की तुम्ही नक्कीच त्याच्यात सातत्य ठेवा, चांगलं कंटेंट घेऊन उतरा, तर नक्कीच तुम्ही त्यात यशस्वी व्हाल अशी मी आशा करतो. आणि मराठी तरुणांनी यात माझं तरी म्हणणं आहे की आलंच पाहिजे. यूट्यूबमध्ये कंटेंटमध्ये तुम्ही काही घेऊ शकता. अगदी तुम्ही जे डेली काम करताय ते जरी तुम्ही आपलं जे आपल्याकडे असणारं जे स्किल आहे ते लोकांना दाखवलं, त्याच्यातून लोकांचा जर फायदा झाला तर नक्कीच तुम्ही त्यातसुद्धा यशस्वी व्हाल. त्यानंतर आपल्याकडे जर एखाद्या कुठल्याही गोष्टीचं चांगलं नॉलेज जर असेल तर तुम्ही ते लोकांपर्यंत पोचवा. लोकांना जर त्यातून फायदा झाला तर नक्कीच तुम्हाला लोकंसुद्धा डोक्यावर घेतील, यात तीळ मात्र शंका नाही. तुम्हाला माझा अनुभव कसा वाटला आहे नक्कीच कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि ज्या यूट्यूबर्सना चैनल Monetize होण्यासाठी काही अडचणी येत असतील तर आपण नक्कीच सामूहिक प्रयत्न करून चैनल Monetize करण्यासाठी आपण प्रयत्न करू. आणि तुम्हाला येत असलेल्या अडचणी कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण प्रत्येक कमेंटचा हा उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद मित्रांनो.